नमस्कार, मी समाधान मानसाळे. पंढरपूर या ठिकाणी महाद्वार घाटावरती आम्ही आलेलो आहोत. नदी नदीची पाहणी करत असताना नदीला जास्त पाण्याची पातळी वाढल्यामुळं आम्ही ह्या महाद्वार घाटावरती आलो होतो. येत असताना या ठिकाणी आजी दिसले आम्हाला आणि या छोट्याशा घरामध्ये ते राहतात असताना अपंग आहेत आणि छोटे मोठे व्यवसाय वगैरे करतात वगैरे. तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की किती वर्षापासून या छोट्याशा घरामध्ये राहतात, कारण की पाऊस जरी आला तर जे पापा जे सामान जे आहे बाकीचं ते सामान कसं ठेवतात वगैरे, कारण की यातून त्यांचा उदरनिर्वाह कसा होतो वगैरे ते आपण बघणार आहोत. आपलं काय नाव आजी?
कागदानं झाकून ठेवतोय. माझं वय बामाबाय.
बर, किती वर्षापासून राहता इथं?
आता चौथी पाचवी डोई चालू आहे आमची, इथं राहतोय आम्ही.
बर
होय, चौथी डोई चालू आहे, इथंच राहतो या जाग्याला.
बर,
मतदान इथलंच, सगळं रेशन कार्ड सगळं इथलंच.
दुसरी जागा वगैरे नाही काय तुम्हाला?
दुसरी जागा ना असती तर राहिलो, येऊन जाऊन केलं असतं साहेब आम्ही. मग सर दुसरीकडे जागा असती तर येऊन जाऊन केलं असतं, पण बारा महिने इथंच राहतोय आम्ही.
आता हे एवढं छोटंसं घ घर म्हणता येईल, एवढ्यात म्हणजे कसं राहताय तुम्ही?
तेवढ्यातच स्वयंपाक तेवढं करतो, तिथं आत आणि बाहेर झोपतो या कागदा कागदाचं हे करून त्याच्यात झोप.
किती लोक आहेत किती?
आमची वय आहे तीस पाच सात दोन आहे.
हा, मग आता पाच सात लोकांचं ह्याच्यामध्ये एवढ्या घरामध्ये कसं?
हे काय इथं इथं झोपतो, बारकी आहे ती.
बर, किती किती लोक आहेत म्हणजे?
पाच सात जण आहे आम्ही.
बर, कोण कोण पाच सात जण म्हणजे मुलगा वगैरे काय?
म्हणजे मुलगा नाही मला सर, दोन मुली आणि दोन मुलीची लेकरं.
बर बर, मग आता हे कोणाचं लेकरू आहे?
हां, ही नातूच नात परतुंड आहे.
नातू परतुंड आहे काय? मग किती पिढी आहे इथं ह्याच्यामध्ये?
हां, चौथी पिढी आहे इथं.
बर, अजून कोण कोण आहे तुमच्यासोबत इथं?
एक आई बाची आहे ते, हे सगळे आम्ही परिवार आमच्या इथंच.
बर,
हां, लई वर्षापासून.
सौरभ दीपक चंदनशिवे.
बर बर, किती वर्षापासून राहते तिथं?
तरी आता माझा जन्म एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाला, त्याच्या आधीपासूनच राहतात.
बर, मग आता हे काय छोटे मोठे कुठले व्यवसाय करता इथं तुम्ही?
आम्ही तर रोडवर असे बॅग वगैरे असं काय पण, म्हणजे जे सी सीझननुसार काय पण विकतो.
मग तेवढा व्यवसाय होतोय का त्या सीझननुसार? किती भेटतात पैसे?
तरी आपल्या दिवसाला हजेरी पडते फार तीनशे चारशे.
मग आता तीन चारशे रुपयामध्ये किती लोक आहेत तुम्ही म्हणजे घरामध्ये?
सध्या तरी म्हणजे सात आठ एक सात आठ जण असतील.
मग सात आठ जणांमध्ये तीनशे रुपये मागताय का सध्या आता?
नाही भागत, पण काय भागवायला लागतं आता काय.
हां, बरं, काय शिक्षण वगैरे झाले काय?
झाले ग्रॅज्युएशन झाले बी एमधून.
बरं, बी एमधून कुठं कुठं झालं ग्रॅज्युएशन?
हां, तर म्हणजे कळंब कॉलेजला, वालचंदनगरला.
वालचंदनगरला.
हां,
मग आता इथं किती वर्षापासून आलाय तुम्ही?
मग इथंच आहे फक्त. ती ती तेरावी चौदावी पंधरावी तीन वर्ष फक्त तिकडे गेलो तो, नाही इकडं जास्त.
इथं किती कितीपर्यंत शाळा झाली इथं?
इथं बारावीपर्यंत झाले.
कुठल्या शाळा झाली इथं?
इथं बारावी उमा कॉलेजमध्ये झाले.
बरं, किती किती बारावीला?
बारावीला एकोणसाठ होते.
एकोणसाठ टक्के होते. मग अभ्यास कुठं करायचा तुम्ही?
इथंच लाईट खाली आहे.
लाटखाली.
म्हणजे इथं उजेड पडतंच तिथलं.
बर, आता काय काय विकतो काय आता नेमकं?
हे चंद्रकोर टिका लावायचं इथे वाळं मनगटी असं.
बर बर. आता मग वारी जर आता म्हणजे आता पालखी यायला लागली बरोबर, तर पालखी येत असताना आता लोकांची गर्दी जास्त होणार आहे, मग आता इथं कसं राहणार वगैरे तुम्ही?
इथं आम्हाला म्हणजे इथनं सा हाकलून म्हणजे हाकलून म्हणजे इथं गर्दी असते म्हणून आम्ही असे पायरीकडं खाली खाली असतो, पायरीवर खाली.
बर बर. आता ते नगरपालिकेच्या लोकांनी अशी काय तुमची सोय वगैरे केली का वगैरे, किंवा जागा वगैरे कुठे उपलब्ध करून देतो अशी काय बोललेत का काय?
नाही नाही,
बर. मग आता तुमच्यासारखी इथं किती लोक आहेत अशी,
लय आहेत म्हणजे माझ्यासारखे म्हणजे
अंदाज किती आहेत तरी?
तरी सात आठ कुटुंब असतील असे.
होय.
हां.
काय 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 काय
को अहो कोणीच म्हणली नाही ती मतदान घेऊस तरच होय म्हणतात.
तुम्ही मागा गेलता का तुम्ही?
होय गेलतो ना आमदारला मागाय गेलो, आपला परिचार म्हातारं होतं ते, आता ते म्हातारं वारले.
बर बर. हां हां.
हा सु हा आता त्यांच्या मुलाकडं काय आम्ही नातूकडे गेलो नाही कर बाबा, पुतण्याकडे त्यांच्या व चुलत्याकडे गेलतो.
तुमचं नाव काय?
तर मागाय गेल्याच्या
गंगू गोविंद लोक
दोन हां.
नंतर त्यांनी म्हणले आम्हालाच नाही तुम्हाला कुठलं द्यावा,
बर. काय काय आम्हाला काय नाही म्हणले?
हा तुम्हाला कुठले घर दिले,
हाकलून.
काय काय?
हा, दारात गेलं ना,
कुठं आलाय तिकडं जावा म्हण.
हां.
ब- जावा बाहेर बाहेर जावा करते ते.
ए
बर
हा, परिचार परिचार. हा, आणि मेंबर लोक सुद्धा मनात घेत नाही ते, देत नाही ते.
सुधाकर परिचार लोक कोणचे बी नेमर
बर. तुम्ही किती वेळा गेलता त्यांच्याकडं?
हा, त्या दहा वेळा गेलतो आम्ही.
गोरगरिबाची दखल कोण घेत नाही.
बर.
हा, नाही म्हटले.
नाही म्हटले. तुमचं नाव काय?
गंगू गोविंद लोकरे.
बर बर बर. अजून काय आता हे तुम्ही वारी आल्यानंतर कुठं जाणार तुम्ही?
तेव्हा का आम्ही तिकडं जाऊन बसतोय आम्ही लांब, तेव्हा ही ही आहे ना ही शेड, त्याच्या पलीकडे लांब जाऊन बसतोय आम्ही.
कुठं? हां.
वाढल्याच्या नंतर देतात ना जागा शाळेत, शा शाळेत जागा देतात तेवढी पाणी वाढल्यावर.
शाळा जागा देते
हां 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 सकाळी तेवढी करतात आम्हाला पाणी चढल्यावर,
करतात.
बर.
म्हणजे जेवण खाणं ते राहायची सोय तेवढी, पाणी उतरूस तर नाही हिरवी नाही
पाणी आल्यावर. हा, एरवी नाही मग.
जागा मागायचं गेल्यावर कोण देत नाही, वय म्हणते खरं देत नाही.
ठीक आहे. तर अशा पद्धतीनं ही जी काय लोकं आहेत तर अशा पद्धतीनं उदरनिर्वाह करतात वगैरे. पाऊस आला तर या छोट्याशा घरामध्ये राहतात आणि जर ते प पाल वगैरे तुम्हाला दिसतात तर ते पूर्णपणे पांघरतात आणि तेवढं त्यांचं जे साहित्य आहे ते त्यांनी जपतात वगैरे आणि सगळी लोकं इथंच झोपतात वगैरे. तर नगरपालिका यांच्यावर यांचं जे काय आहे याच्यासाठी काय योजना किंवा काहीतरी जाग्याचं काहीतरी करते का, हे पण बघण्याची महत्त्वाची गोष्ट आहे. पंढरपूर डेव्हलप झालं पाहिजे, कॉरिडॉर झालं पाहिजे, पण कॉरिडॉरच्या आसपासची किंवा इथं छोटे मोठे व्यवसाय करणारी जी लोकं आहेत त्यांचं देखील त्याच्या त्यांचं देखील काहीतरी उदरनिर्वाहाचा प्रश्न त्यांनी सोडवला पाहिजे.